कॉम्पिटिशनला बीट करण्यासाठी ना, म्हणजे आपण फक्त प्रोडक्ट टू प्रोडक्ट कम्पेअर केलं तर we will never be able to Never be able to.
Never. आणि price war is a wrong strategy.
Exactly. So product बरोबर आपण व्हॅल्यू काय देऊ शकतो, कस्टमायझेशन काय देऊ शकतो, त्याच्या आजूबाजूचे चॅलेंजेस त्याचे कसे सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे Behind the product आणि Ahead of the product अशा गोष्टींना जर आपण त्या प्रोडक्टमध्ये ॲड केला ॲज अ सर्व्हिस, जे कॉम्पिटिटर करू शकत नाही. म्हणजे आता जेव्हा डीमार्ट किंवा बिग बाजारसारखे मोठे ब्रँड येतात तेव्हा छोटे प्रोव्हिजन स्टोअर घाबरतात. तर त्यांना असं कळालं की डीमार्ट दहा वाजता उघडतं तर दहाच्या आधी मार्केट माझं आहे आणि डीमार्ट संध्याकाळी दहा अकराला बंद होतं तर अकरा बाराच्या नंतर मार्केट माझं आहे. तर ही स्ट्रॅटेजी परत गोरिला वॉरफेअर सारखीच झाली की जेव्हा सैन्य अ, झोपलेलं असतं तेव्हा आपण अटॅक करायचा.
ॲब्सोल्युटली. तेव्हा अटॅक करा. बरोबर आहे. absolutely.
So this is the creativity आणि दिस Is आम्ही म्हणजे आपण असं मराठी अ, उद्योजक करतो की मी ह्याच वेळेत काम करणार किंवा मी ह्याच पद्धतीने काम करणार.
येस.
मला वाटतं ते चेंज करणं खूप गरजेचं आहे, कारण जो चेंज नाही होणार तो टिकू शकणार नाही. त्यामुळे the mindset has to be about how I can learn from the competitor. आणि ग्रोथ म्हणजे काय, मला वाटतं आपल्या पुढे जो कॉम्पिटिटर आहे त्याला आपण कसं कॉन्कर करू, that is our first step.
बरोबर आहे.
डायरेक्टली टॉपची कॉन्कर करायची गरज नाही आहे. So you conquer only the next competitor. You know that is the benefit of the competition.
Absolutely. अनेक लोक असं करतात आणि अनेक कंपनीज अशा करतात.
हं.
भारतामध्ये महिंद्राने तेच केलंय.
हं.
अनेक अशा कंपनीज असेच स्ट्रॅटेजीज आखून सक्सेसफुल होतात.
हं, हं.
जे तुम्ही म्हणालात ना की दहाच्या अगोदरचं मार्केट माझं आहे, आठच्या नंतरचं मार्केट माझं आहे.
हां. हं.
त्याच प्रकारे बरेच कस्टमर्सना कस्टमर सर्व्हिस लागते, जे तुम्हाला एका मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये नाही मिळणार.
हं. नाही मिळणार.
पर्सनलाइज सर्व्हिस मिळते, गायडन्स लागतं, सजेशन्स लागतात, त्या सगळ्या तुम्हाला गोष्टी मिळू नाही शकत तिथे.
बरोबर.
तर या गोष्टी तुमच्या कस्टमर बेसला रिटेन करू शकतात आणि वाढवू शकतात. तुम्हाला स्ट्रॅटेजी करणं फार महत्त्वाचं आहे. जर बिझनेसमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशनला मात द्यायची असेल तर तुमची स्ट्रॅटेजी त्यांच्या स्ट्रॅटेजीपेक्षा चांगली असली पाहिजे.
हं.
कदाचित तुमचा कॉम्पिटिटर तुमच्याबरोबर ताकदीमध्ये फार मोठा असेल, दहा हजार पटीने मोठा असेल, तर तर तुम्ही त्याला मात देऊच शकत नाही.
हं.
पण तुम्ही त्यांना स्ट्रॅटेजीमध्ये मात देऊ शकता आणि तेच तुम्हाला करायला पाहिजे. तर कॉम्पिटिशनला टॅकल करण्यासाठी तुम्ही स्टडी करा कॉम्पिटिशनचा आणि त्याचा वापर करून घ्या विथ the interesting strategy.